नमस्कार, आपण पाहत आहात अंबुज प्रहार न्यूज लाईव्ह. पाहुयात काही महत्त्वाच्या घडामोडी. हस्सापूर येथील मातंग समाजातील एका ज्येष्ठ नागरिकाच्या अंत्यविधीस जागा देण्यास झाला तीव्र विरोध. गावातील सुज्ञ नागरिक, महसूल प्रशासनाच्या मध्यस्थीने व संपादक उत्तम बाबळे यांच्या पुढाकारातून त्यांच्या अंत्यविधीसह कायमस्वरूपी हिंदू स्मशानभूमीचा प्रश्न लागला मार्गी. मौजे हस्सापूर तालुका भोकर येथील मातंग समाजातील ज्येष्ठ नागरिक किसन सटवाजी दिवटे वय पंचाहत्तर वर्ष यांचे वृद्धापकाळी अल्पशा आजाराने दिनांक तीन नोव्हेंबर रोजी निधन झाले. त्यांच्या अंत्यविधीसाठी जागा देण्यासाठी एका शेतकऱ्याने तीव्र विरोध केला. यामुळे सवर्ण व दलित यांच्यात मोठा वाद निर्माण होण्याची परिस्थिती निर्माण झाली होती. यावेळी संभाव्य वाद होऊ नये म्हणून गावातील काही सुज्ञ नागरिक, महसूल प्रशासनाची मध्यस्थी व डॉक्टर अण्णा भाऊ साठे क्रांती आंदोलन महाराष्ट्र राज्यचे प्रदेशाध्यक्ष संपादक उत्तम बाबळे यांच्या पुढाकारातून हा प्रश्न सामंजस्याने सोडविण्यात आला. यामुळे त्यांच्या अंत्यविधीसह गावासाठी अत्यावश्यक असलेल्या कायमस्वरूपी हिंदू स्मशानभूमीचा प्रश्नही मार्गी लागला आहे.
नमस्कार. आज या ठिकाणी हसापूरमध्ये दिवटे महाराज माळकरी म्हणून आहेत मातंग समाजाचे, त्यांचा वृद्धापकाळी निधन झालेलं आहे. परंतु त्यांच्या अंत्यविधीच्या जागेसाठी या ठिकाणी थोडासा प्रॉब्लेम निर्माण झालेला होता आणि ती अंत्यविधी कुठं करायचा हा प्रश्न निर्माण झालेला असताना गावच्या चांगल्या प्रतिष्ठानी आज एक चांगला निर्णय घेतलेला आहे की कुठल्याही मृतदेहाची विटंबना झाली नाही पाहिजे म्हणून शासनाकडे पाठपुरावा केला आणि शासनाचे प्रतिनिधी म्हणून महसूल खात्याचे आमचे मंडळाधिकारी मगर साहेब त्यांचे सहकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. जसं की पोलीस पाटील आहेत, तंटामुक्ती अध्यक्ष आहेत, सरपंच प्रतिनिधी आहेत आणि सगळे गावकरी यांनी आज महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. त्या निर्णयाचं मी स्वागत करतो आणि एका गरिबांनाही आता जमीन उपलब्ध करून दिल्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांचे आणि सर्व ह्या प्रशासनाचे ऋण व्यक्त करतो. अण्णाभाऊ साठे क्रांती आंदोलन महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष म्हणून ह्या लोकांनी न्यायिक निर्णय घेतल्याचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि आज एका आत्म्याला श्रद्धांजली वाहण्याचं त्यांनी पुण्य काम केलेलं आहे आणि सर्वच गावातील येणाऱ्यांसाठी ही जागा उपलब्ध करून दिल्यामुळं हे एक ऐतिहासिक काम झालेलं आहे. त्याबद्दल मी सर्वांचे पुन्हा एकदा असं त्यांचं ऋण जेवढं व्यक्त करावं तेवढं कमी आहे असं मानतो मी. पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद.
डॉक्टर अण्णा भाऊ साठे क्रांती आंदोलन महाराष्ट्र राज्यचे प्रदेशाध्यक्ष संपादक उत्तम बाबळे यांनी तातडीने पुढाकार घेत तालुका दंडाधिकारी तथा तहसीलदार विनोद गुंडमवार यांच्याशी संपर्क साधला. तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक उत्तमराव पाटील जाधव, अप्पाराव पाटील जाधव, दशरथ पाटील कदम, रावसाहेब पाटील जाधव, अशोकराव किनेवाड, मोहनराव कदम, दशरथ डांगे, तसेच तंटामुक्ती अध्यक्ष भुजंगराव डांगे, पोलीस पाटील सुनीलराव किनेवाड, सरपंच प्रतिनिधी हनुमंत तेलंगे, सामाजिक कार्यकर्ते नामदेव वाघमारे, मंडळ अधिकारी एम पी मगरे, मयताचे नातेवाईक यांसह बहुसंख्य नागरिकांच्या उपस्थितीत बैठक घेतली.
सर्वे नंबर एक्कावन्न, बावन्न मध्ये एका संताने दान दिलेली जमीन हिंदू स्मशानभूमीसाठी उपलब्ध करून घेण्याचे सर्वानुमते बैठकीत ठरले. यास तहसीलदार विनोद गुंडमवार यांनीही संमती दर्शविली. त्यामुळे संभाव्य वादही टळला असून स्वर्गीय किसन दिवटे यांच्यावर त्या जागेत अंत्यसंस्कार करण्यात आले. गावासाठी आदर्श घडविणारा हा ऐतिहासिक निर्णय ठरला आहे. गाव तिथे स्मशानभूमी उपलब्ध असलीच पाहिजे हा प्रत्येक नागरिकांसाठी लोकशाहीतील संविधानिक अधिकार आहे. नसेल तर ती उपलब्ध करून देण्याचा अधिकाररूपी प्रयत्न शासनाकडून केला जातो. परंतु अद्यापही अनेक गावांत स्मशानभूमी उपलब्ध नसल्याचे निदर्शनास येते. हस्सापूर येथे ही स्मशानभूमी उपलब्ध नसल्यामुळे हा वाद निर्माण झाला होता. यावेळी डॉक्टर अण्णा भाऊ साठे क्रांती आंदोलन महाराष्ट्र राज्यचे प्रदेशाध्यक्ष संपादक उत्तम बाबळे यांनी पुढाकार घेऊन महसूल प्रशासनाचे प्रतिनिधी यांच्या मध्यस्थीने व गावातील सुज्ञ नागरिकांच्या सुसंवादातून दोन समाजात समन्वय घडवून आणला. अशा वेळी सर्वांनी दाखविलेली वैचारिक परिपक्वता, समता, मानवता, सामाजिक संवेदनशीलता कौतुकास्पद ठरली आणि संभाव्य वाद टळला असून गावातील सलोखा जपण्याचा आणि कायमस्वरूपी हिंदू स्मशानभूमीचा प्रश्नही मार्गी लागला आहे. गावासाठी आदर्श घडविणारा हा सर्वानुमते ऐतिहासिक निर्णय झाल्याने संपादक उत्तम बाबळे यांनी या प्रकरणी सहकार्य करणाऱ्या सर्वांचे मनःपूर्वक आभार मानले आहेत.
स्वर्गीय किशनरावजी सटवाजीरावजी दिवटे यांचा काल रात्री स्वर्गवास झाला. त्यांच्या अंत्यविधीसाठी आणि त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व बंधू भगिनींनो, माता पित्यांनो, प्रत्येकाला आयुष्यामध्ये जन्म आणि मृत्यू ही परिक्रमा आहेच. या परिक्रमेमध्ये अनेकांना अनंत अनंत यातना सोसाव्या लागतात आणि यातून मार्ग काढावा लागते. परंतु शेवटच्या क्षणातही एखाद्याला मार्ग काढण्याची वेळ येते, ती वेळ आज या ठिकाणी यांच्या वाट्याला आलेली होती. अंत्यविधीसाठी जे परंपरागत जे पूर्वीची जागा होती त्या जागेचा थोडासा प्रश्न निर्माण झाला होता आणि त्या ठिकाणी अंत्यविधी करू देणार नाही असं सांगितलं गेलं. अशा वेळी सकाळी मला येथील प्रतिष्ठित नागरिकांनी, जसे की जाधव परिवारांनी, अनेकांनी मला फोन केले. त्यानंतर महसूल अधिकारी तथा दंडाधिकारी तहसीलदार विनोद गुंडवार यांच्याशी मी संपर्क साधला, पोलीस प्रशासनाशी संपर्क साधला, पण त्यांना सांगितलं की तुम्ही येण्यापर्यंतची वेळ येणार नाही, गावचे लोक समजदार आहेत, कारण हा मोठा वाद घालण्यासारखे लोक या गावचे नाहीत, प्रश्न सुटेल. म्हणून मी कुठलाही लवाजमा न करता आम्ही दोघे चालू होतो सकाळी, मी आणि नामदेव वाघमारे या ठिकाणी येऊन आम्ही जाधव पाटलाकडे त्या ठिकाणी बसून बैठक घेतली आणि महसूल विभागाच्या वतीने मंडळाधिकारी मगरे साहेबांनी त्यांचे सहकारी या ठिकाणी त्यांनी मध्यस्थी केली. यातून मार्ग असा काढण्यात आला की गावामध्ये कायमस्वरूपी या ठिकाणी एक स्मशानभूमी असली पाहिजे.
शासनाने दिलेली किंवा अधिग्रहण केलेली गायरानाच्या गावापासून तीन किलोमीटर अंतरावर आहे, ती योग्य नाही, म्हणून ही इनामी जमीन आहे गावाला दान केलेली एका मंदिरासाठी, मग ही जागा का नको? मग या जागेतील काही भाग देण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी शासनाला विनंती केली, शासनाने देखील ते मान्य केलंय प्रशासनाने, म्हणून आज यांचा दिवट्यांचा या ठिकाणी अंत्यविधी आपण सन्मानाने करत आहोत. मी गावांच्या मोठेपणाचा, गावकऱ्यांनी घेतलेल्या मोठेपणाचा आणि मोठ्या मनाचा मी या ठिकाणी स्वागत करतो त्यांचं. जसं की याच्यामध्ये टाळ्या वाजू नका, अंत्यविधी आहे, टाळ्या बिलकुल वाजू नका, कारण अंत्यविधी या ठिकाणी टाळ्या आपण दुःखात आहोत. तर या ठिकाणी जसे की पोलीस पाटील आहेत, तंटामुक्ती अध्यक्ष आहेत, सरपंचाचे प्रतिनिधी त्यांचा मुलगा आहे, या सगळ्यांनी ह्या शब्दाला होकार दिला आणि आमचा एक समाजाचा प्रतिनिधी म्हणून अण्णाभाऊ साठे क्रांती आंदोलनाचा या प्रदेशाचा अध्यक्ष म्हणून मान ठेवला, त्याबद्दल मी त्या त्यांचे तर आभार मानच, महसूल प्रशासनाचे आभार मानल, परंतु गावकऱ्यांनी सुद्धा या ठिकाणी मान्य केलं त्याबद्दल मी सर्व या समाजाच्या वतीने, सर्व माझ्या ह्या नातेवाईकाच्या वतीने या गावकऱ्यांचे शतशः ऋण व्यक्त करतो आणि भविष्यात ही चांगल्या ठिकाणी एक स्मशानभूमी, दहनभूमी व्हावी अशी इच्छा करतो. आणि जेव्हा कधी काही प्रश्न पडेल पाठपुरावा करण्याचा तर त्या ठिकाणी आम्ही समर्थ आहोत, पाठपुरावा करू अशी ग्वाही देतो आणि सर्वांच्या वतीने मी सामूहिक या ठिकाणी श्रद्धांजली वाहतो. माझी, माझ्या परिवाराची, माझ्या मित्रांची, माझ्या संघटनेच्या कार्यकर्त्यांची, सर्व सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी मी श्रद्धांजली वाहतो आणि आपण सामूहिक या ठिकाणी श्रद्धांजली वाहूया.